फिरून दाखव, गोल राऊंड मार. इथं उभी राहा, इथं वर वर उभी राहा. त्या दादापाशी उभी राहा. दादा वरती, इकडं इकडं. चलो ए, हाय कर की हाय हाय. घेऊया ना? घेऊया का? हम्म? मस्त दिसते का? आवडलंय तुला? वरती उभी राहा, वरती उभी राहा, तिथं दिसतेस म्हणजे. वर उभी राहा आणि फिर तिथं, जा वर जा की. चल जाऊ काढू. ए पडशील पुढं, पडशील पडशील पडशील. उभूला हाक मार. काय काय आगाऊपणा करते काय? काळे आलाय. बाय करा चला मला. ए ए पुढं पडशील ग. घेऊया ना? घेऊया? आवडलंय का तुला? मस्त आहे का सांग मला. इकडं बघून, इकडं माझ्याकडं. हसतोय दादा तुला. नाकात नाही बूट घालायचं. शी काढूया, चला घेऊया, चल घेऊया की घरी गेल्यावर घालू. इकडं बघ. कुणाला कुणाला कुणाला? बाय कर, बाय. फ्लँकीस दे. डन कर.